Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण सप्तशृंगी गडावर चैत्रोत्सवाची भक्तिमय सुरुवात, देवीचा जगराता भाविकांसाठी पर्वणी. विश्वस्त ललित निकम यांनी केली सप्तशृंगीची सपत्नीक पूजा. चैत्रशुद्ध नवमी अर्थात रामनवमीच्या पवित्र दिवशी सप्तशृंगी गडावर चैत्रोत्सवात उत्साहात प्रारंभ झाला. एकामागून एक पालख्या, दिंड्या आणि भाविकांच्या लहान मोठ्या टोल्यांनी गडावर गर्दी केली असून डफ आणि डीजेच्या निनादाने संपूर्ण गड परिसर भक्तिमय वातावरणात न्हालेला आहे. श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्ट व गोदामृत बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था नाशिक यांच्या माध्यमातून सेवाभावी वारकरी परिवार महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अखंड हरिनाम सप्ताह आणि विशेष आकर्षण ठरलेला देवीचा जगराता कार्यक्रम हे भाविकांसाठी भक्तीचा अनोखा अनुभव ठरत आहे. ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट ललित निकम यांनी परिवारासह देवीची पंचामृत महापूजा केली. यानंतर देवीच्या आभूषणांची मिरवणूक विश्वस्त संस्थेच्या कार्यालयातून काढण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, सहाय्यक अधिकारी भगवान नेरकर, प्रकाश जोशी, प्रकाश पगार, भिकन वाबडे, मुरलीधर गावित, सुनील कासार, प्रशांत निकम आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आज भगवती मातेस हिरव्या रंगाचे भरजरी महावस्त्र नेसविण्यात आले असून सोन्याचे मंगळसूत्र, गाठले, मोहनमाळ, मयूरहार, वज्राटी, कर्णफुले, नथ, पाऊल तसेच चांदीचा मुकुट आणि कमरपट्टा अशा शृंगारिक आभूषणांनी सजविण्यात आले आहे. भाविकांच्या सोयीसाठी ट्रस्टमार्फत टोलनाका, रोपवे परिसर, शिवालय, रिंग रोड येथे पिण्याच्या पाण्याची सुविधा करण्यात आली आहे. अन्नपूर्णा प्रसादालयात मोफत महाप्रसादाचे आयोजन तसेच पायी येणाऱ्या भाविकांसाठी निवारा शेडची देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. हरिपाठ, कीर्तन, भजन आदी भक्तिपर कार्यक्रमांमुळे गडावरील वातावरण पूर्णतः भक्तिमय बनले आहे. भाविकांच्या आरोग्याच्या दृष्टीने फिरते आरोग्य पथक तसेच मंदिर पायऱ्यांवर वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शिवालय परिसरात स्वच्छतागृहाची सुविधा कार्यान्वित आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सप्तशृंगीगड, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.